और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे बारवी धरण रविवारी पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालंय. विशेष म्हणजे यंदाच्या पावसाळ्यात हे तिसऱ्यांदा धरण फुल झालंय. राज्यात सध्या अतिवृष्टीचा इशारा जारी असून ठाणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट देण्यात आलाय. शनिवारपासून जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून बारवी धरण क्षेत्रात संततधार कोसळत आहे. धरणाची उंची 72.60 मीटर असून रविवारी पाण्याची पातळी 72.80 मीटरवर पोहोचली. त्यामुळे धरणातून तब्बल 11,074 क्युसेक्स क्षमतेने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. शासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांनी अनावश्यक धोकादायक ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.